नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुम्हाला कस्टमरचे पार्सल ओपनिंगचा व्हिडिओ शेअर करत आहे. तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप छान अशी डिझाईन आहे. त्यांनी मंगळसूत्राचा सेट ऑर्डर केला होता, त्यामध्ये लाँग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र आणि झुमके त्यावर फ्री दिलेले आहेत. तुम्ही डिझाईन त्याची बघू शकता, खूप छान अशी डिझाईन आहे आणि आपले रेट पण होलसेल रेट आहेत. आणि ताईंनी पण खूप छान प्रकारे व्हिडिओ काढला आहे, पूर्ण डिटेल व्हिडिओमध्ये दाखवली आहे, जेणेकरून जरी पार्सलमध्ये काही फॉल्ट वगैरे आला तर तक्रार लगेच घेतली जा घेतली जाते. चॅनलवर भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत, प्राईस वगैरे सगळी टाकलेली आहे प्रत्येक व्हिडिओला. स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमधल्या नंबरवर सेंड करायचा आहे. पार्सल तुम्हाला वन वीकमध्ये मिळून जाते. झुमक्याची डिझाईन बघा, किती छान अशी डिझाईन आहे. थ्री लेअरचा झुमका आहे, फ्री मिळालेला आहे तो. हे मिनी मंगळसूत्र आहे. मिनी मंगळसूत्राची पण डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी डिझाईन आहे. आणि हे लॉंग मंगळसूत्र फक्त पंचवीसशे रुपयाला पूर्ण सेट आहे. तुम्ही एकच लॉंग मंगळसूत्र बाहेर शॉपमध्ये गेला असता तुम्हाला एकच लॉंग मंगळसूत्र तीन हजाराला मिळेल. आपल्याकडे होलसेल प्राईजने आहे. पूर्ण सेट हा गोल्ड पॉलिश आहे आणि फक्त पंचवीसशे रुपयाला सेट आहे. पेंडंटमध्ये पण डिझाईन अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.